मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की गणपती गेले गावाला,
जय. चैन पडेना आम्हाला.
गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
अर्धी भाकरी.
जय मामा के जय भवानी.
हर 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 गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी जय गणेश बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. लवकर या. मंडळी नमस्कार. गणपती बाप्पा निघाले आपल्या गावाला. चला रामराम मंडळी. आता आज गणपतीचं विसर्जन होतंय. इकडं बाबा आमचे आणि आरती चालू होत्या. ही अशी आरती घ्यायची असती. गणपती अं, आपण अं, उठवतो आणि मग अं, गणपतीची हे निघते. चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता.
मोरया. मोरया.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आता गणपती हलवून ठेवायचा आणि विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे आता आपली. इकडं आई नानी. अं, गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती लवकर या. गणपती बाप्पा
मोरया. ए, धांदल करून
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया म्हणा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया म्हणा. मंगलमूर्ती.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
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 पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
हॅलो.
कपाळी केशरी गंध, गजानन मला चंद.
जातोय की. हा हा.
गजानन तुझा मला छंद.
तुझा मला चंद.
गजानन तुझा मला छंद.
गजानन तुझा मला चंद.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
कपाळी केशरी टिळा, गजानना तुझा मला लळा.
केसरी टिळा, गजानन तुझा मला लळा.
कपाळी केशरी टिळा, गजानना तुझा मला लळा.
केसरी टिळा, गजानन तुझा मला.
मोरया. ये गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला. मोरया, मंगल मूर्ती मो. आणि नंतर आता इकडं ह्या तलावामध्ये विसर्जन करायचं आहे. सगळी तयार झाली ते आता आतमध्ये जाणार. इकडं जाणार का पैलवान?
काका.
गौरा जय देव जय व्याघ्रांबर फणी सुंदर मन्नारी पंचानंद शतकोटी जय देवाचे उचारी. जय देव जय देव जय. आर. देवा हंसावर बैसोनी, हंसावर बैसोनी देवा विठ्ठल माझी.
भावे ओवाळी ये ओ विठ्ठल माझी माऊली रे मा आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारोनी या विघ्ने, वारोनी या विघ्ने, देवा रक्षा भेदीला. वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमे तमेव विद्या द्रवण तमेव, तमेव सर्वं मम देवदेव. कायेन माता मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. मोरया मोरया. घडावा तुझे कारणी देह माझा.
आता रात्री भजन म्हणून आरती म्हणून आवाज बसलाय. आता मस्तपैकी आता विसर्जन गणपतीत चाललंय. अं, सगळे आता घरचे गणपती, आपले घरचे गणपती जात आहेत आता बघा, सगळे घरचे गणपती पूजा अर्चा चाललेली आहे. आता विसर्जन होणार आहे, आरती झालेली आहे.
हम्म.
जय मामा के जय भवानी.
हरे हर हरे हर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
छत्रपती शिवाजी महाराज की बोला, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
गणपती घरच्या गणपतीचं विसर्जन होतंय बघा. हे आमचा गणपती विश्वनाथ आपलं. थांब जरा फोटो काढाय. ए थांब सच्ची, गडबड करू नकोस. आणि बस की.
आता गणपती बाप्पांचं विसर्जन होतंय घरच्या गणपतीचं. चला
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट.
इकडं गोविंद भाऊचा गणपती हा, इकडं रोहितचा.
ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा होतो जीवन आमुचे.
मोरया.
घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया.